नागपूर जिल्ह्यातील मौदा तालुक्याअंतर्गत येणाऱ्या खंडाळा येथील एका महिलेला सर्पदंश झाल्यावर गावातील नागरिकांनी दवाखान्यात न घेऊन जाता भोंदू बाबाकडे घेऊन गेल्याने थातूरमातूर उपचार केल्याने महिलेचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना दिनांक दहा सप्टेंबर रोजी घडली. प्राप्त माहितीनुसार मौदा पोलीस स्टेशन हद्दीतील खंडाळा येथील रहिवासी कल्पना विजय बोंद्रे वय एक्केचाळीस वर्षे यांना नऊ सप्टेंबर रोजी अतिविषारी घोणस सापाने दंश केला होता. नातेवाईकांनी महिलेला पुढील उपचारासाठी दवाखान्यात न घेऊन जाता गावातील भोंदू बाबाकडे घेऊन गेले. त्यांनी जडीबुटी लेप लावून थातूरमातूर उपचार करून घरी पाठवले. मात्र पहाटेच्या सुमारास अचानक महिलेच्या प्रकृतीत बिघाड येऊ लागल्याने तिला उपजिल्हा रुग्णालय रामटेक येथे नेण्यात आले. मात्र दवाखान्यात घेऊन जात असताना वाटेतच त्यांचा मृत्यू झाला. सर्पदंश झालेल्या व्यक्तीला प्रथमतः दवाखान्यात घेऊन जावे याकरता सर्पमित्र प्रत्येक वेळी जनजागृती करीत असतात. मात्र ग्रामीण भागात या जनजागृतीचा कुठलाही परिणाम होताना दिसून येत नाही.